आंदोलनावर ठाम आहे काय सांगाल मुंबईला धडक नाराय जरा सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन केलं तरी मला असं वाटतं की त्याच्यावर पुढे आक्षेप घेण्याचं कारण नाहीये मराठा समाजाकरता आमच्या सरकारने जे कार्य केले ते सर्वांना माहिती आहे विशेषतः मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे

हे सारथीच्या माध्यमातून तयार केलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाकरता खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे पुढेही आम्ही करणार आहोत त्यामुळे या संदर्भात कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही पण लोकशाही मार्गाने कोणी आंदोलन करत असेल तर त्यांच्याही मागण्या समजून घेऊ राज ठाकरेंनी पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांना गणपतीसाठी घरी बोलवलं आहे चांगलं आहे मलाही बोलवलं आहे थँक्यू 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 मला मलाही बरोबर